प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील मुळाखोरे माध्यमिक विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांच्या हस्ते झालं. तर यावेळी थोरात कारखान्याचे संचालक प्राध्यापक रामदास धुळगंड, माजी सरपंच भाऊसाहेब डोलनर, माजी चेअरमन रुपेश पाटील धुळगंड, मांडवे बुद्रुक सोसायटीचे संचालक राजेंद्र गबाजी पाटील धुळगंड, ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य तुषार पाटील धुळगंड, माऊली दूध उत्पादक संस्थेचे माजी चेअरमन रेवजी धुळगंड, बबन गायकवाड, याकूबदादा भोसले, मारुती डोलनर, शाळेचे मुख्याध्यापक खरात तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांचा शाळेच्या वतीनं सत्कार केला गेला. सालाबादप्रमाणे याही वर्षी मुळाखोरे माध्यमिक विद्यालयात स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. अनेक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. तर जागरण गोंधळ या कार्यक्रमानं सर्वांचंच लक्ष वेधलं.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना खरंच काना रे, तुझ्यासाठी आले वना खरंच काना, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना काना रे, काना रे, तुझ्यासाठी.
वा वा, जोरदार सरांसाठी. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना खरंच काना, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या शाळेमध्ये तीन वाजता विविध पारितोषिक वितरण व विविध गुणदर्शन स्पर्धा आयोजित केली होती. यामध्ये अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आपल्या गावचे आदर्श सरपंच माननीय शंकर पाटील खेमनर, त्यानंतर गावातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे गावाचा स विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आमच्या गावातील आदर्श असे सहकार मंच भाऊसाहेब थोरात सहकार सहकार साखर कारखान्याचे संचालक माननीय प्राध्यापक रामदास धुळगड यांनी इयत्ता दहावी व इयत्ता चौथी यामध्ये प्रथम क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख रक्कम व स्मृतिचिन्ह देण्यात आले. त्यांचा मनस्वी आभार. त्याचप्रमाणे या गावातील अनेक मान्यवर या आमच्या शाळेला भेट देऊन अनेक प्रकारची त्या ठिकाणी देणगी बहाल करतात, त्यांचा मनपूर्वक आभार.
या कार्यक्रमाला थोरात कारखान्याचे संचालक प्राध्यापक रामदास धुळगंड, सोसायटीचे संचालक राजेंद्र धुळगंड यांनी देणगी दिली आहे. शाळेच्या वतीनं या देणगीदारांचे आभार मानले गेलेत. दरम्यानच्या काळात हिवाळी स्पर्धेचं आयोजन शाळेत केलं गेलं. प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करत त्यांना पारितोषिक बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांच्या हस्ते प्रदान केले गेलेत. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांनी मोठी मेहनत घेतली. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.